नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे. बरेच लोक विचारतात शेळ्यांच्या दूध वाढीसाठी आणि वजन वाढीसाठी सगळ्यात बेस्ट खुराक कोणता? तर दूध वाढीसाठी खुराक मी तुम्हाला आज सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, हा जो खुराक आहे हा आहे सुग्रास कांडी खाद्य ज्याला आपण म्हणतो. जी कांडी खाद्य मी स्वतः आता बनवतोय, माझ्या स्वतःच्या घरी बनवून घेतोय. तर ही कांडी खाद्य बनवतोय मित्रांनो, जबरदस्त. तुम्ही कोणत्याही कंपनीची यूज करा, डायमंड झाली, बारामती ॲग्रो झाली, ह्या कंपन्यांची कांडी खाद्य चांगल्या पद्धतीने भेटतात बाजारामध्ये. चांगला रिझल्ट आहे. फक्त शेळ्यांनी तुमच्या खाल्लं पाहिजे, कारण प्रत्येक शेळीची आवड निवड ही वेगवेगळी असते. तुम्ही बघू शकता ही कांडी खाद्य आहे. हे कांडी खाद्य शेळ्या इतक्या जबरदस्त खातात की खूपच जबरदस्त. आता मी चार पाच किलो टाकली होती गावानीमध्ये, उगं थोडीशी राहिलेली आहे आणि काही शेळ्या खाऊन बाजूला झालेल्या आहेत. आता बघू शकता तुम्ही, दोन चार दिवस झाले तशी चालू केलेली आहे आपण हे कांडी खाद्य. तर हे कांडी खाद्य तुम्ही शंभर टक्के वापरा किंवा मक्काचा खुराकसुद्धा तुम्ही वापरू शकता. जबरदस्त याचा रिझल्ट आहे, शेळ्या मस्त आवडीनं खातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दूध वाढीसाठी निम्म्याला निम्मा फरक पडतो. जर तुमची शेळी एक लिटर दूध देत असेल तर दीड लिटर देणार. जर तुम्ही सकाळ संध्याकाळ पावशेर पावशेर तिला ही सुग्रास घातली तर एकतर शेळी फुगण्याचं टेन्शन राहत नाही, मापात द्यायचं तसं पण तरी बी फुगण्याचं टेन्शन राहत नाही सुग्रासमध्ये. त्याच्यानंतर बऱ्याच साऱ्या गोष्टी त्या आपल्याला बनवून घ्याव्या लागतात. तर जर तुम्हाला खुराक वापरायचा असेल तर हा कांडी खाद्याचा खुराक तुम्ही दूध वाढीसाठी शंभर टक्के शेळ्यांना वापरावा, जेणेकरून तुमच्या फार्मवरील पिल्लांना दूध भरपूर मिळेल. आता हे बघा, एक महिन्याचं पिल्लू होईना आता या दहा तारखेला दहा अकरा किलो वजन आहे याचं सध्याच्या काळात. दहा तारीख मला माहीत नाही कधी आहे, आज नऊ आहे, समजा उद्या हे दहा ते अकरा किलोचं होऊन जाईल हे पिल्लू. तर एक महिन्याच्या पिल्लाचं हे वेट गेन आहे. त्याच्यानंतर आता हे बघा, हे पंधरा पंधरा दिवसाचे पिल्लं, यांच्या अंगावरली चमक बघा. तर ही चमक जी येते पिल्लांना ही पूर्णपणे शेळीच्या दुधावरच येते बघा. आणि शेळीचं दूध वाढलं तरच तुमचा काहीतरी फायदा होत असतो. तर जर तुम्हाला शेळ्यांसाठी बेस्ट खुराक द्यायचा असेल तर हा कांडी खाद्याचा खुराक शंभर टक्के तुम्ही द्यावा असं मला वाटतं. कारण तुम्ही पिल्लांच्या अंगावरील चमक बघू शकता कशा पद्धतीने. आता हे बघा, ही शेळी आहे, तिची पाठ आहे, पाठ बघा, क्वालिटी बघा, चमक बघा. असं पिल्लं तुम्हाला खुजे पिल्लं दिसणार नाही मित्रांनो. आता हे बघा, हे कागद खाऊ राहिलं, पिल्लाच्या अंगावर चमक बघा. हीच तेज एका शेळीचे तीन पिल्लं आहे, पण तिन्ही पिल्लांवर चमक बघा मित्रांनो कशी. तर असे जर तुम्हाला बनवायचे असेल, शेळ्यांच्या अंगावर ताकद वाढवायची असेल तर शंभर टक्के तुम्ही हा खुराक वापरावा, जेणेकरून तुमच्या फार्मवरती चांगल्या पद्धतीनं उत्पन्न वाढेल, नियोजन वाढेल. त्याच्यानंतर अजून तुम्हाला सांगतो पिल्लांसाठी खुराक कोणता यूज करायचा. तर हे बघा, पिल्लांसाठी तुम्ही शेंगदाणा पेंड आणि आपलं जे गहू असतात हे देऊ शकतात. आणि बोकडाचं वजन वाढीसाठी जर यूज करायचं असेल तर चना मिक्स मिक्स करायचा मित्रांनो, तिन्हीचा भरडा देऊ शकता, डायरेक्ट सगळं दाणे देऊ शकता, जबरदस्त त्याचा रिझल्ट येतो आणि शेळ्याही खूप आवडीनं खातात. तर ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि याचा फायदा घ्या. आता भरपूर वेळ होत आलेला आहे, साडेदहा वाजू राहिले. आता शेळ्या सोडायचा टाईम आहे, शेळ्या उपाशी झाल्या, काल बांधून होत्या दिवसभर. तर ह्या सर्व गोष्टीमुळे शेळ्या थोड्या उपाशी पण दिसत असेल. तर तुम्ही शंभर टक्के या सुग्रासचा यूज करा आणि लवकरच आपलं माझं स्पेशल मी खाद्य आता त्याच्यावर तयारी चालू आहे. तर रंधे भैया शेळीपालन फार्मवरील स्पेशल खाद्य तुम्हाला मिळेल, त्याची किंमतही कळवल्या जाईल, व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला भेटेल आणि ऑनलाईन पद्धतीनं ऑफलाईन पद्धतीनं दोन्हीही बाजूनं तुम्हाला ते खाद्य मिळेल, फक्त स्पेशल शेळ्यांसाठी. आधी मी त्या मी स्वतः तयार करून आधी मी महिना दोन महिने यूज करणार, माझ्या शेळ्यांवरचा रिझल्ट आल्यानंतरच मी ते तुम्हाला सजेस्ट करणार, अदरवाईज मी सजेस्ट करणार नाही. तर लवकरच एक ह्या जानेवारीच्या आसपास तुम्हाला ते खाद्य मी अवेलेबल करण्याचा प्रयत्न करील. एक दोन महिने मागं पुढं होतील, पण मग एक नंबर क्वालिटीमध्ये आपण स्वतःचं खाद्य निर्माण करणार आहोत. तर लवकरच तयार राहा. आता हे सध्या तर आपण बाहेरचं खाद्य देतोय आणि काही घरचा आपण भरडा वगैरे देतोय. तर तुम्हाला बेस्ट डायरेक्ट रंधे भैया शेळीपालन फार्मचं आर बी कंपनीचं खाद्य तुम्हाला आता तुमच्या फार्मवरती सुद्धा वापरायला मिळेल. थोडासा वेट करा, एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये त्या खाद्यावर मी काम करतोय आणि ते एकदा झालं की तुमचंही खूप जबरदस्त. म्हणजे हे बघा, आता सकाळी सकाळी शेळी पाणी पिते, तर ह्या गोष्टी खाद्याचा फरक पडतो. हे जे तुम्हाला गव्हाणीमध्ये थोडंफार उरलेलं दिसेल हे सुद्धा चाटून पुसून आणतील. अशा पद्धतीनं आपण खुराक बनवणार आहोत. रेट बी व्यवस्थित राहील, फक्त तुम्ही आपल्या संपर्कात राहा आणि रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर शेळ्यांसाठी वजनवाढीसाठी हा सगळ्यात बेस्ट खुराक आहे. खुराकाचा उपयोग तुम्हाला सांगतो मी, खुराकाचा उपयोग कसा होतो. खुराकाचा उपयोग होतो मित्रांनो, एकतर पिल्लांच्या अंगावर चमक येण्यासाठी, त्याच्यानंतर शेळीचं दूध वाढण्यासाठी आणि एक्स वाय झेड सगळेच कारणं जे असतात, सगळे प्रॉब्लेम जे असतात सगळेच निराकरण होऊन जातं आणि शेळ्यांना जबरदस्त दूधसुद्धा उतरतं. बघू शकता आता पिल्लं पिल्लं घरी राहिलेले, शेळ्या गेल्या चरायला कारण टाईम झाला होता खूप. तर ह्या गोष्टीवर लक्ष द्या. खुराक घातल्यानं शेळ्यांचे वजन वाढण्यामध्ये फरक पडतो, दूध वाढण्यामध्ये फरक पडतो, सगळ्याच गोष्टीमध्ये फरक पडतो. खुराकाचं अजूनही नियोजन म्हणजे काय माहिती आहे का, एक खुराक घातल्यानं शेळीच्या पचनशक्तीमध्ये जे काही कमी पडलं तिला, म्हणजे ज्या वेळेला आपण चारा देतो, आहार देतो, मेन आहार, आहारामध्ये कोणत्याही प्रकारचा घटक कमी पडला तर ते खुराकामधून कंप्लीट होत असतं. तर त्याच्यामुळं तुम्हाला तो खुराक यूज करायचा आहे. बाकी शेळ्या बघू शकता, हे पिल्लू आहे तीन चार दिवसाचं, आता मस्त पैकी झालेलं आहे, बघू शकता.
भारी ना. ॲसिडोसिसचं थोडंसं लक्षण दिसत होते, ट्रीटमेंट करून टाकली याला. हे बघा, हे हे चाळी लई जमा त्याला हल. बाकी धन्यवाद <clears throat> video पूर्ण बघितल्याबद्दल. बाकी मित्रांनो, तुम्हालाही काठेवाडी शेळ्या खरेदी करायच्या असेल, कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आम्हाला संपर्क करायचा आहे. लवकरच गाडी येत आहे पुढच्या चार पाच दिवसामध्ये, तर संपर्क करा, त्वरा करा आणि रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. मैं हुडोन. हे बघा, हे महिने महिने झाले आता, ही महिन्या महिन्या सव्वा सव्वा महिने झाले. पाठबोकडी वंडे, दोन्ही वंडे. हे बघा दोन बोकड. पाठ पाठी कमी आहे यावर्षी, तीन चार पाठी आहे. पाठी तर काय आपण देत नाही. बकरा बी भारी, एक नंबर. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. थोडंसं आपलं शेत बी दाखवतो मित्रांनो तुम्हाला मी. हे बघा, शेवगा लावलेला आहे, पुढं अद्रक आहे, त्याच्या पलीकडे मक्का आहे आणि आपण केलेला आहे यावर्षी मुरघास. बघू शकता, हे लफडा असा झाला, इथं भूस होतं खाली गेला दो बोध दबून. आता हा बोध उचलायचा आहे आज, बघूयात दुपारून. दाण्यासकट मुरघास केला मित्रांनो अर्धा एकरचा. बाकी सध्या मुरघास चालू आहे आपल्या ढोरांना. शेळ्यांसाठी तर काही खात नाही, ढोरं खातात. बघू शकता, हे आपण लावलेलं होतं एक नेपियर, एवढं काही खास नाही ते, पण ढोरं खातात, शेळ्या नाही. शेळ्या बी खातात पण शेळ्यांना नाही घालीत आपण. अजून मक्का बाकी आहे, याचा याची ही मक्का काढून याचं खाद्य तयार करायचं आहे आपल्याला, कारण झालं पाहिजे ना थोडंसं आपल्या सबस्क्रायबर लोकांना बी फायदा झाला पाहिजे, आपला काहीतरी फायदा झाला पाहिजे. तर लवकरच आर बी कंपनीचं स्वतःचं खाद्य तुम्हाला मिळेल. रंधे भैया आर बी ब्रँडच वेगळा आहे आपला, सगळं करायचं आणि बेस्ट करायचं. तर लवकरच तुम्हाला ही त्याच्यात कळवलं जाईल कशा पद्धतीने काय. हे बघा शेवगा कसा झाला आपला. इकडं बी आहेत झाडं, पलीकडं अद्रक आहे, विहीर वगैरे आहे. आणि हा आहे भुतिया इलाका आमच्या वावरातला. कारण इथं सध्या बी बघितलं तर सध्या बी इथं नाग, घोणस, मन्यार अशी अशी किडे कंटिन्यू इथं राहते ह्या एरियामध्ये, कारण त्यांना तशी आहे जागा. तर हा विषय आहे बघा, कितीही साफसफाई केली तरी इथं साप निघतोच. त्याच्यामुळं आम्ही इथं येड्यावानी करीत नाही, इथं येत बी नाही. नाही तर पहिले मी इथं एकला झोपायचो, आपल्याला कधी नुकसान नाही केलं, पण राहते इथं ह्या जागेत. हे बघा, आणि मक्का अजून आता निघन तेवढ्या मक्काचा मग. चलो बाय बाय. नंबर एक म्हणजे असं सगळं काम व्यवस्थित चालू आहे एकदम आता. आणि नवीन गाडीच्या तयारीला मी लागलेलो आहे, बघू शकता.
बघा सौंदर्य बघा शेवग्याचं, नंबर एक. त्याच्यानंतर इकडं काही आंबाडी लावले, काही माळवं आहे, सगळं थोडं थोडं करायचं. आता हे आंब्याचे झाड आहे. हा आपला फारम. हा हा आणि लवकरच आपण मोठ्या फा शेडचं काम चालू करणार आहे पुढच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये, तर तुम्हाला कळन. आता हे शेड आपण शेळ्यांसाठीच बांधलं होतं, पण याच्यात सध्या दुसरा प्लॅन काढला, तर सध्या ती बंद आहे. शेळ्या बिळ्या तर तिकडे वेगळ्या राहू राहिल्या, पण स्पेशल शेळ्यांसाठी फार्म वेगळा बनवणार आहे. आणि बरेच लोक म्हणताय रंधे भाई तुम्ही मेंढ्या कधी आणणार आहे, तर लवकरच दिवाळी झाली का आपल्या फार्मवरती तुम्हाला मेंढ्या दिसतील, तर मेंढ्यासुद्धा आपण आणणार आहोत. तर तुम्हाला धनगर रंधे भैया पुन्हा एकदा धनगराच्या जीवनामध्ये धनगरी मेंढ्या पाळताना दिसेल. जय रंधे भैया. कारण आपला खानदानी धंदा आहे, तो करायलाच पाहिजे. बाकी बघा, धन्यवाद.